नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. जनग्रामीण पत्रकार संघ व महाराष्ट्र वर्किंग जर्नलिस्ट ऑर्गनायझेशनच्या वतीने 29 व 30 मार्चला नागपूर येथे राज्यस्तरीय पत्रकार संमेलन व अधिवेशन. जनग्रामीण पत्रकार संघ व महाराष्ट्र वर्किंग जर्नलिस्ट ऑर्गनायझेशनच्या संयुक्त विद्यमाने नागपूर येथे 29 व 30 मार्चला राज्यस्तरीय पत्रकार संमेलन व अधिवेशनाचे आयोजन करण्यात आले आहे. हे राज्यस्तरीय पत्रकार संमेलन व अधिवेशन नागपूर येथील आमदार निवास सिव्हिल लाईन्स येथे सकाळी 11 ते 5च्या दरम्यान पार पडणार असल्याची माहिती युग बदल न्यूज मराठीच्या माध्यमातून अकोल्यातून प्रतीक पांडे, जिल्हाध्यक्ष, नागपूर जनग्रामीण पत्रकार महासंघ संघ महाराष्ट्र यांनी दिली आहे.
नमस्कार, मी प्रतीक पांडे, जनग्रामीण पत्रकार संघटना नागपूर जिल्हाध्यक्ष आणि वर्किंग जर्नलिस्ट ऑर्गनायझेशनचा महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष आहे. येत्या 29 आणि 30 मार्चला नागपूर आमदार निवास इथे राज्यस्तरीय पत्रकार संमेलन आणि मोठं अधिवेशन, राष्ट्रीय अधिवेशन करण्याचं ठरवलेलं आहे. तर या संपूर्ण अधिवेशनामध्ये जे एक आणखी कार्यक्रम आम्ही ठेवलेला आहे, जे सामाजिक क्षेत्रामध्ये ज्यांनी चांगले कामं केलेले आहेत त्यांना आम्ही सन्मानित करत आहे. या अधिवेशनामध्ये संपूर्ण राज्यातून मध्य प्रदेश, छत्तीसगड, आंध्र प्रदेश, हरियाणा, पंजाब, कर्नाटक, राजस्थान, गुजरात आणि संपूर्ण महाराष्ट्रातून वेगवेगळ्या राज्यातून पत्रकार बांधव येत आहे. तर सर्वांना मला हे सांगायचं आहे की जे पत्रकार बांधवाचे जे म्हणजे जे काही प्रॉब्लेम्स असतात तर त्यांना आम्ही फेस करण्यासाठी मंत्रिमंडळ, राज्याचे मुख्यमंत्री, प्रधानमंत्री यांना आपण निवेदन देतो. पण यावेळेस हा अधिवेशन संपूर्ण पत्रकार बांधवांना एकत्रित करण्यासाठी आम्ही करीत आहे. आणि या अधिवेशनामध्ये मुद्दे म्हणजे पत्रकारांचा एक आमदार, हर राज्यामध्ये पत्रकारांचा एक खासदार असला पाहिजे. त्याच्यानंतर पत्रकारांना पेन्शन योजना, त्यांना मानधन मिळालं पाहिजे, कारण जे आज रिटायर झालेले जे पत्रकार आहेत त्यांना मानधन नाही, त्यांना पेन्शन नाही. त्याच्यानंतर त्यांच्या पत्रकार सहनिवास या या मुख्यमंत्री, गृहमंत्री यांनी बनविला हवा. हर राज्यात पत्रकार सहनिवास एक असला पाहिजे आणि पत्रकारांना राहण्याची सोय त्यांनी केली पाहिजे. हे असेच आमचे मुद्दे आहे. आणि एक मुद्दा असाही आहे, ज्या पत्रकारांवर हल्ले होतात आणि ज्या पत्रकारांवर गंभीर म्हणजे दुखापत किंवा आणि गंभीर गुन्हे जे दाखल झाले ते गुन्हे दाखल झालेले वापस घेण्यात यावे, हीच आमची मागणी आहे.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.